श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच आपल्या गणपती बाप्पांचं आगमन आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये होणार आहे. श्रावण महिन्याची सांगता पिठोरी अमावस्या आणि बैलपोळ्याने होते आणि नंतर लगेचच भाद्रपद महिना सुरू होतो. भाद्रपद महिना हा अनेकांसाठी खूप खास आणि महत्त्वाचा असतो. या दिवसांमध्ये अनेकांना वेध लागतात ते लाडक्या गणरायांचे. ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाचे घरोघरी आगमन होतं. मोठमोठ्या सार्वजनिक मंडळातील बाप्पा हा अवघ्या काही दिवसांतच मंडपात सज्ज होतो. सर्वत्र आपल्याला मंगलमय वातावरण बघायला मिळतं. सुखकर्ता दुःखहर्ता असणाऱ्या बुद्धीच्या देवतेचा आशीर्वाद मिळण्यासाठी भक्तगण श्री गणेशाची पूजा करतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. जरी तुम्ही तुमच्या घरी गणपती बाप्पांना विराजमान करत नसाल किंवा गणपती बसवत नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुमच्या घरी गणपती बाप्पा बसले असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कोणत्या दिवशी करायचा आहे तर पहिल्याच दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी आहे तर हा उपाय तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही ब्लॉकेजेस आलेले आहेत ते दूर करण्यासाठी आहे. बघा म्हणजे काय की आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की भरपूर प्रमाणामध्ये पैसा येत असतो पण अचानकपणे पैसा येणं बंद होतं किंवा पैसा येतो पण तो कुठे जातो समजत नाही. म्हणजे घरामध्ये अगदी लाख रुपये कमावणारे व्यक्ती असले तरीसुद्धा महिन्याच्या शेवटी पैसेच उरत नाही किंवा मग कोणत्याही मार्गी पैसे लागत नाही आणि ते पैसे असेच जातात पण कुठे जातात समजत नाही. समजा हॉस्पिटल्स असेल किंवा इतर काही खर्च असतील अशा पद्धतीने ते पैसे संपतात आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की आपण इतकी मेहनत घेत आहोत, इतका पैसा कमवत आहोत, पण हा पैसा जातो कुठे, असं का होतं? कारण बऱ्याच वेळा काय होतं, सेम इन्कम असणारे व्यक्तीसुद्धा आपल्या खूप पुढे निघून जातात, त्यांच्याकडे खूप सारी सुबत्ता येते आणि आपण म्हणजे ज्यांच्या आयुष्यामध्ये असे प्रॉब्लेम्स चालू आहे त्यांना असं वाटतं की मग असं का होतं, मला का पैसा पुरत नाही, मी काय करतो इतकं. तर असं जर तुमच्याही बाबतीत होत असेल तर हे दोष निघून जाण्यासाठी तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, ज्याने तुमच्या आयुष्यातील सर्व ब्लॉकेजेस निघून जाणार आहे आणि अगदी गणपती बाप्पा जेवढे दिवस आहे अगदी 10 दिवसांमध्येच तुम्हाला लगेचच पहिल्याच आठवड्यामध्ये तुम्हाला याचे रिझल्ट मिळायला सुरुवात होणार आहे. तर चला व्हिडिओ बघूया की नक्की काय उपाय करायचा आहे, कसा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या हिंदू पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी करतो आपण. यंदा ही तिथी 7 सप्टेंबरला म्हणजे परवा दिवशी आहे आणि यापासून पुढील 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव हा सुरू राहतो. 17 सप्टेंबरला लाडक्या बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जनसुद्धा होतं. या काळामध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन, पूजन आणि गौरी विसर्जनसुद्धा केलं जातं. 5 दिवसांच्या गणपतीचं 12 सप्टेंबरला विसर्जन केलं जाणार आहे. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करत असताना हा उपाय तुम्ही नक्की करा. पहिल्याच दिवशी प्रत्येकाकडे गडबड आहे, माहीत आहे की पहिल्याच दिवशी आपल्याला उपाय करणं थोडंसं मुश्किल जाईल, कारण गणपती बाप्पांना आणायचं आहे, विराजमान करायचं आहे, त्यांच्यासाठी छान छान डेकोरेशन करायचं आहे, त्यांच्यासाठी नैवेद्य बनवायचे आहेत. घरी कुणी पाहुणे रावळे येतात तर त्यांचं बघायचं आहे. त्यात काहींच्याकडे गौरी असतील तर गौरी येणार म्हणून त्यांची तयारी करायची आहे. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या असतात. तर मग याच्यामध्ये आपण हा उपाय कसा करावा, तर अगदी थोडासा वेळ तुम्हाला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. तुम्हाला एक काय करायचं आहे, खाऊचं पान किंवा नागवेलीचं पान आपण ज्याला म्हणतो ते सहजरित्या आपल्याला उपलब्ध होतं. जिथे आपल्याला फुलं वगैरे मिळतात ते सहजरित्या उपलब्ध होतं किंवा अगदी घरोघरीसुद्धा सध्या ती झाडं आहेत. तर मग तुम्ही एक नागलीचं पान जे आहे किंवा नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान म्हणतात त्याला, तर हे पान आपल्याला एक घ्यायचं आहे. आणि दिवसभरामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपल्याला 4 अखंडित अशा सुपाऱ्या घ्यायच्या आहे. कुठेही तुटलेल्या नसाव्यात, खराब नसाव्यात, अगोदर वापरलेल्या नसाव्यात, नवीन अशा 4 सुपाऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. या सुपाऱ्या ज्या आहेत त्या पानावरती ठेवायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मोदक घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची सगळ्यात आवडती गोष्ट कोणती, तर ते मोदक, आणि त्यांना अतिशय प्रिय आहे मोदक, त्याच्यामुळे मोदक घ्या. आता तुम्ही उकडीचे मोदक घेऊ शकता किंवा तळणीचे मोदक घेऊ शकता, तुमच्या मनावरती आहे ते की तुम्हाला मोदक कुठले घ्यायचे आहे, पण तुम्ही मोदक घ्यायचे आहे. एक मोदक घ्यायचा आहे, 4 सुपारी घ्यायची आहे. सुपारी लक्षात ठेवा की सुपारी घरातल्या चालणार नाहीत, नवीन आणून त्या सुपारी वापरायच्या आहे किंवा घरातल्याच पण वापरलेल्या नसतील, कोणत्याही पूजेमध्ये वापरलेल्या नसतील अशा सुपारी आपल्याला घ्यायच्या आहे आणि एक नागवेलीचं पान घ्यायचं आहे. ह्या वस्तू ज्या आहेत त्या घेऊन आपल्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे आणि त्या मंदिरामध्ये बाप्पांसमोर नागवेलीचं पान ठेवा, त्याच्यावरती तुम्हाला हे 4 सुपारी ठेवायचे आहे आणि त्याच्यासोबत एक मोदक जो आहे तो त्या पानावरती ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पांना या गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळपासून तर रात्री झोपेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त अट एकच आहे की तुम्हाला हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, घरी करता येणार नाही. तर जिथे आपले आजूबाजूला जिथे मंदिर आहे तर आपल्याला तिथे या 4 सुपाऱ्या, एक पान आणि एक मोदक जो आहे तो ठेवून यायचा आहे. गणपती बाप्पांसमोर हा मोदक ठेवत असताना आणि हे सर्व वस्तू ठेवत असताना मनामध्ये हीच भावना ठेवा की आपल्या आयुष्यामध्ये खूप पैसा येणार आहे, खूप आपली जी काही कर्ज झालेलं आहे तर ते उतरणार आहे गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने. आपला सकारात्मक दृष्टिकोन जो आहे तो आपल्याकडे तसाच असावा. आपण जेव्हा हा उपाय करतो तेव्हा मनामध्ये अजिबात आणू नका की आपलं हे खरं होणार नाही किंवा आपण जे करत आहोत ते साध्य होणार नाही, असा मनात विचार आणू नका. आपण जे करत आहोत तेच होणार आहे. आपल्याकडे खूप पैसा येणार आहे, आपली खूप प्रगती होणार आहे आणि आपले जे ब्लॉकेजेस आहेत तर ते कमी होणार आहे, अशी मनामध्ये भावना ठेवा. गणपती बाप्पांना सुद्धा आपण हे सांगायचं आहे की माझी ही इच्छा आहे आणि ही इच्छा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. बघा, देवतांची सेवा केल्याने, देवतांना आवडते नैवेद्य दिल्याने किंवा जे काही उपाय असतात ते केल्याने नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप बदल होत असतात.
जे कोणी अनुभवतात त्यांना माहीत आहे की विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. पण बरेच जण काय करतात, विश्वास ठेवत नाही आणि मग म्हणतात की मी हा उपाय केला माझा सक्सेस नाही झाला, तो उपाय केला मी सक्सेस नाही झाला. तर कोणतीही गोष्ट करत असताना ती मनोभावे करा. मनामध्ये तुम्ही जर तो विचार केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये ते सक्सेस आलेलं राहील. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही खूप सारे उपाय जे आहेत ते या दिवशी करू शकतात. एक एक करून उपाय जे आहेत ते आपल्या चॅनलवरती सांगितले जातात. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि महत्त्वाचा वाटला तर आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत शेअर देखील करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद.